अजित गव्हाणेंच्या सारख्या एका उमद्या नेतृत्वाला आपण संधी द्या. कुणाच्या दमदाटीला, धमकीला कुणी भीती दाखवत असेल त्याला काही घाबरू नका, तुम्ही काही चिंता करू नका. वीस तारखेला मतदान झाल्यावर, तेवीसला मतदान झाल्यावर मोजणी झाली मताची की हे सगळे गुंड भोसरी सोडून जातील अशी व्यवस्था आम्ही तुम्हाला करून देऊ. तुम्ही काही चिंता करू नका. आम्हालाही राज्य कसं करायचं कळतं, पण आम्ही गोड बोलून करतो. आम्ही दमदाटी देत नाही, पण कार्यक्रम करायचा त्यावेळी करतो. आणि म्हणून तुम्हाला कुणालाही, माझ्या माता भगिनींना कुणी त्रास देत असेल, कुठल्या युवकांना दमदाटी इथं कोण करत असेल तर तुम्ही सगळ्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत ताकदीनं काम करा. तुतारी वाजवणारा माणूस महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी आणि या भोसरीमध्ये विजयी झाला पाहिजे. आम्ही या शहराला पवार साहेबांनी किती महत्त्व दिलंय. भोसरीचं तिकीट, भोसरीची जागा, पिंपरीची जागा आणि चिंचवडची जागा, तिन्ही जागा आमचे तीन नवीन उमेदवार लढतायत. इथं अजित गव्हाणे लढतायत, तिकडं राहुल कलाटे लढतायत, पलीकडं शिलवंतताई लढतायत. आम्ही या शहराला पवार साहेबांनी एवढं महत्त्व दिलं, यासाठी दुसरी एखादी जागा सोडली तरी चालेल, पण ह्या शहरात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.